Shravan महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी प्रत्येक वर्षी शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली कावड यात्रा काढली जाते. त्यानुसार यावर्षी बारा ऑगस्टला कावड यात्रा काढली जाणार असल्याने त्यांचे निमंत्रण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली कावड यात्रा कळमनुरी येथील चिंचाळेश्वर महादेव मंदिर ते ओम कयाधू अमृतधारा महादेव मंदिर हिंगोली या दरम्यान प्रत्येक श्रावण मासारंभात दुसऱ्या सोमवारी शिवसेना जिल्हाप्रमुख तथा आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली कावड यात्रा काढली जाते. या कावड यात्रेत हजारो शिवभक्त मोठ्या संख्येनं सहभागी होतात. त्यानुसार यावर्षीही श्रावणातील दुसऱ्या सोमवारी बारा ऑगस्टला कावड यात्रा काढली जाणार आहे. या यात्रेनिमित्त जय्यत तयारी केली जात आहे. दोन ऑगस्टपासून यात्रेतील शिवभक्तांना हिंगोली शहरातील वंजारवाडा भागातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व्यायामशाळेतून टी शर्टचं वाटप केलं जाणार आहे. या कावड यात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन आमदार संतोष बांगर यांनी केलं आहे. प्रत्येक वेळी काढल्या जाणाऱ्या कावड यात्रेमध्ये हजारो शिवभक्त सहभागी होतात. बारा ऑगस्टच्या कावड यात्रेनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमदार संतोष बांगर यांनी निमंत्रण दिलं असून त्यांनी कावड यात्रेला उपस्थित राहण्याची ग्वाही दिली आहे. यावेळी आमदार बांगर यांच्यासोबत युवा सेनेचे जिल्हाप्रमुख कदम यांच्यासह अनेक शिवसैनिकांची उपस्थिती होती. या कावड यात्रेच्या माध्यमातून आमदार संतोष बांगर यांचे विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठे शक्ती प्रदर्शन होणार आहे.